बडनेरा येथील राजेश्वरी युनियन स्कूलच्या यशस्वी निकालाची परंपरा कायम ठेवत शैक्षणिक वर्ष 2024-25 दहावीच्या निकालात घवघवीत यश संपादन केले असून या शाळेचा निकाल 94.79 असा लागला आहे. राजेश्वरी युनियन विद्यालयातून यंदा 286 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला नामांकित होते. त्यापैकी 73 विद्यार्थी प्रावीण्यप्राप्त, 87 विद्यार्थी प्रथम श्रेणी, 65 विद्यार्थी द्वितीय श्रेणी तर 30 विद्यार्थी पास श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी विद्यालयातून प्रथम चार आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये श्रुतिका गावंडे हिने 98% प्राप्त करून प्रथम क्रमांकावर राहिली आहे. तर दिव्या तलमले या विद्यार्थिनीने 95% गुण प्राप्त करून दुसऱ्या क्रमांकावर, ईश्वरी लोहकरे या विद्यार्थिनीने 94% गुण प्राप्त करून दुसऱ्या क्रमांकावर तर शर्वरी अंबाडकर हिने 93.60% गुण प्राप्त करून चौथ्या क्रमांकावर आपले स्थान निश्चित केले आहे. तर प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांमध्ये पूर्वा सुनील श्रीरामवार हिने 94.40% गुण प्राप्त केले. कुमारी समीक्षा संजय तरारे हिला 94.20%, चैताली सुरेंद्र जांभुळकर हिला 91.60%, पार्थ श्रीकृष्ण मुंडे याला 90.40% तर गुंजन दत्तात्रय जाधव हिला 90% असे गुण प्राप्त करून आपल्या विद्यालयाचा गौरव वाढविला आहे. विद्यार्थ्यांच्या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अग्रवाल, सचिव शिवकुमार अग्रवाल तसेच सर्व कार्यकारी सदस्य, मुख्याध्यापिका श्रीमती खिरवाडकर, माजी मुख्याध्यापिका कोल्हे मॅडम, माजी मुख्याध्यापक पांडे, उपमुख्याध्यापक राघोते सर, पर्यवेक्षिका गैरवाल मॅडम, पर्यवेक्षक बडनेरकर सर सह वर्गशिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे व विद्यार्थ्यांच्या पालकाचे मनोगत जाणून घेतले आमचे BCN न्यूजचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी.
आता आम्ही आहोत सुरेंद्र जांभूळकर यांच्या घरी. त्यांची मुलगी चैताली सुरेंद्र जांभूळकर ही राजेश्वरी विद्यालयातून 91.60% गुण प्राप्त करून प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि या संदर्भात आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सुरेंद्र भाऊ, काय मुलीला मार्गदर्शन केलं होतं आपण या शिक्षणासंदर्भात?
शिक्षणासंदर्भात मार्गदर्शन म्हणजे ज्याप्रमाणे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून जे आपल्याला प्रेरणा मिळाली आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्यापैकी शिका हा मंत्र मुलींना आम्ही दिला आहे.
आणि तीच प्रेरणा घेऊन आम्ही मुलींनासुद्धा आणि इतर विद्यार्थ्यांनासुद्धा तसंच गाईडलाईन करत असतो आणि आमच्याकडून जेवढं काही त्यांना मार्गदर्शन करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो.
आपण बोलताना सांगितले की बाबा विद्यालयातून मागासवर्गीयामधून ही पहिली आलेली आहे.
हा, अनुसूचित जातीपैकी ती राजेश्वरी युनियन हायस्कूल या शाळेमधून प्रथम आहे असं मला तिथल्या टीचर लोकांनी.
नुकत्याच माध्यमिक परीक्षाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालात मुलींनी बाजी मारलेली आहे. दहावीच्या परीक्षेत राजेश्वरी युनियन स्कूलची विद्यार्थिनी माझ्यासोबत आहे, चैताली सुरेंद्र जांभूळकर. यांनी चैतालीने जे 91.60% गुण प्राप्त केले आणि प्रावीण्य प्राप्त केलं, त्या संदर्भात तिच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. परिवारातर्फे तिचं आपण स्वागत करूया. चैताली, खूप खूप शुभेच्छा तुला आणि असं भविष्यात यश मिळत राहा हीच आमच्या श्रीतर्फे तुला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आता याच्याशी आपण हितगुज करणार आहोत. तर तू जे हे 91.60% जे कमवले, ते प्रावीण्य प्राप्त केलं, याच्यात तुझा अभ्यासक्रमाचा कसा काय, म्हणजे नित्यनियम काय होता तुमचं?
सर्वात आधी तर मला फॅमिलीचा सपोर्ट मिळाला आणि टीचर्सनी मला चांगल्याने गाईड केलं. सकाळी उठून मी अभ्यास करायची आणि शाळेत जे काही शिकवायचे ते सर्व लक्षपूर्वक ऐकून आणि जे काही डाऊट यायचं ते विचारायची, त्याच्यामुळे चांगली प्रिपरेशन व्हायची.
आपल्याला म्हणजे प्रेरणा कुठं अभ्यास, चांगला अभ्यास केलाच पाहिजे, शिक्षक सांगतात, आईवडील सांगतात, आपली तुझी मेन प्रेरणा काय आहे? म्हणजे कोणत्या याला महापुरुषाला मानतेस तू, त्याच्यापासून तुम्हाला प्रेरणा मिळते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी जसा अभ्यास केला, त्यांनी जसे त्यांचं नाव कमवलं, तसं सारखं मी पण काही करेल पुढे असं माझी इच्छा आहे.
आता भविष्यात तुला काय म्हणजे बनायचं आहे, काय तुझं एम काय आहे?
मला डॉक्टर व्हायचं आहे आणि मेडिकल फील्डमध्ये जायचं ही माझी पण इच्छा आहे आणि माझ्या फॅमिलीची पण इच्छा आहे. आणि जर फॅमिली सपोर्ट करत आहे तर मी करेन आणि फॅमिलीचा सपोर्ट आहे तर मी चांगले गुण मिळेल आणि भविष्यात काही चांगलं करेल असं.
ही होती चैताली. भविष्यात तिला डॉक्टर बनायचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहर्निश रात्रंदिवस अभ्यास करून एक आपलं संविधान निर्माण केलं, नवीन दिशा दिली, त्याप्रमाणे सुद्धा हिचं एक एम आहे की ती डॉक्टर होणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणार आहे, आपल्या कुटुंबाचं नाव लौकिक करणार आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर त्याचं हार्दिक अभिनंदन करतो.
धन्यवाद. Thank you.
आता आपण या पोराकडून जाणून घेऊ, तिला जी 94.40% गुण प्राप्त झाले आहेत. आता माझ्यासोबत आहे राजेश्वरी विद्यालयातून दहावीच्या परीक्षेत 94.40% गुण घेऊन प्रावीण्य प्राप्त केली अशी गुणवंत विद्यार्थी पूर्वा सुनील श्रीरामवार. सर्व 40% मिले तो उसको आपको इससे ज़्यादा अपेक्षा थी कि आपके अपेक्षा के अनुसार मार्क्स मिले?
मुझे तो इतनी भी अपेक्षा नहीं थी कि शायद मिलेंगे, क्योंकि मेरे जो पेपर मैंने लिखे या फिर उस हिसाब से तो नहीं था कि मैं 94 मिलेंगे मुझे. 90 अबाउ जाऊंगी इस हिसाब से था, पर 94 और स्कूल में फर्स्ट वगैरह ये सब का तो नहीं था, पर मिल गए. <laughs> सो
तो इसके बारे में, इसके आगे आपको जो पढ़ाई क्या, कौन सी पढ़ाई करना चाहेंगे आप?
तो मुझे पहले से ही मेडिकल फील्ड में इंटरेस्ट है. देखते हैं, अभी मेडिकल फील्ड में ही जाने का सोच रही हूँ. बाकी
ही होती पूर्वा. हिला 94.40% मार्क मिळाले आहेत. गुणवत्ता प्राप्त अशी विद्यार्थी आणि या परीक्षेत जे काही तिला जे यश प्राप्त केलं त्याच्यात त्यांचे शिक्षक, पालक यांचा मोठा मार्गदर्शन लाभलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बडनेरावरून मी मच्छिंद्र भटकर. माझ्यासोबत आहेत सुनील श्रीरामवार. त्यांची मुलगी पूर्वा ही या दहावीच्या परीक्षेत 94.40% घेऊन प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांची मुलाखत जाणून घेऊया. सुनील भाऊ, काय बघ मुलीचा आपण हे गायडन्स केलं होतं अभ्यासक्रमाबद्दल?
माझ्या मुलींनी खूप मेहनत घेतली आणि खासकर मेटकर सर, बनसोड सर आणि राजेश्वरी युनियन हायस्कूलचे अतुल ठाकरे सर यांनी खूप गाईड केलं. त्यामुळे माझी मुलगी सक्सेस झाली.
तिचा पुढील शिक्षणाचा कल काय किंवा आपण कोणत्या तिला शिक्षणासाठी पाठवण्याचा आपलं हे?
पुढं मेडिकल लाईनमध्ये तिला इच्छा आहे तिची, त्या हिशोबानं मी तिला मेडिकल लाईनमध्ये पाठवलं.
धन्यवाद. सोबत आहे गुंजन दत्तात्रय जाधव. ही विद्यार्थिनीने दहावीच्या परीक्षेत 90% मिळवून घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे आणि तिच्यासोबत आपण हितगुज करू आहे, कोणत्या पद्धतीनं अभ्यास केला आणि तिला पुन्हा कोणाचं मार्गदर्शन लागलं आहे तिच्याकडून जाणून घेऊ. गुंजन, मला सांग, तू जी परीक्षा दिली दहावीची, या परीक्षेसाठी आपल्याला जे 90% मार्क मिळाले ते तुला अपेक्षित होते का याच्यापेक्षा जास्त होते?
एक्सेप्टेशन जास्त होते, but I think strict checking वगैरे त्याच्यामुळे कमी थोडेसे भेटले. आणि म्हणजे स्टडी शेड्यूल असं होतं, मॉर्निंगला 4 वाजता उठायचं, नंतर जे डिफिकल्ट सब्जेक्ट जातात त्यांना स्टडी करायचं. आणि याच्यासाठी पॅरेंट्सनं खूप सपोर्ट केला. सकाळी 4 वाजता काकू वगैरे उठायची आणि टीचर्स वगैरेंचं पण खूप जास्त गायडन्स होतं, सपोर्ट करायचे. क्लासेसमध्ये पण म्हणजे टेस्ट वगैरे व्हायचे.
ही होती गुंजन दत्तात्रय जाधव. राजेश्वरी विद्यालयातून ही 90% घेऊन यशस्वी असं यश प्राप्त केलेलं आहे आणि हिच्या यशाबद्दल सिटी न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन. आपण पाहत राहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.